राज्याभिषेक का केला रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने पार पडले बाजीप्रभू मोरारबाजी तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचले शेवटी स्वराज्य उभे राहिले शत्रूवर वचक बसला या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता स्वराज्य निर्माण झाले आहे हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही तर हे केले स्वराज्य भक्कम करण्यासाठी स्वराज्याची राजधानी शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली रायगड हा मजबूत किल्ला होता रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते चिपळूणला जाऊन शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन घेतले तिला भक्तिभावाने सोन्याचे छत्र अर्पण केले समारंभाची तयारी नंतर शिवरायांनी सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले त्याला मौल्यवान रत्ने जळवली त्यावर शुभ्र छत्र बसवले राजे रजवाडे विद्वान ब्राह्मण व हाताखालचे सरदार कामदार यांना आमंत्रणे गेले राज्याभिषेकाचे पौराहित्य करण्यासाठी काशीहून गागापट्टा आले गागावटांचे घराणे मूळ पैठणचे पण काशीमध्ये स्थायिक झालेले ते थोर पंडित होते काशी क्षेत्रात त्यांना मोठा मान होता सर्वत्र त्यांची कीर्ती पसरली होती शिवरायांनी राज्याभिषेकाची तयारी यथा सांग केली सप्तगंगा आणि समुद्र यांचे जल आणण्यासाठी माणसे गेली रायगडावर सुमारे पन्नास हजार माणसे जमली त्यांच्यासाठी जिकडे तिकडे तंबू डेरे राहुट्या यांची गर्दी झाली राज्याभिषेकाचा राज्याभिषेकाचा दिवस उजाळला महामंगल दिवस होता तो वाद्य वाजू लागली गवई गाऊ लागले सगळीकडे आनंदी आनंद झाला शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले त्यांच्यावर छत्रचा मरे धरण्यात आली तूप दही मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात होते गागाभट यांच्या हातात सोन्याची घागर होती तिच्यात गंगा सिंधू यमुना गोदावरी कृष्णा नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते गागाबटांनी ती सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली व ते मंत्र म्हणू लागले घागरीच्या शंभर छिद्रांतून शिवरायांवर जलाभिषेक झाला मग शिवराय उठले आणि जिजामातीच्या पाया पडले मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले त्यांच्या डोळ्यातून आनंदाशुरू वाहू लागले त्यांनी केलेल्या तीस वर्षाच्या कष्टांचे चीज झाले शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने मणी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते आईचा आनंद वाटे बाहेर पडला शिवरायही गहीवरले धन्य मासाहेब धन्य शिवराय मासाहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले त्यांच्याजवळ महाराणी सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले अष्टप्रधान त्यांच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले गगाभटांनी सोन्या मोत्याच्या झालेलीने छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले व ते मोठ्याने म्हणाले क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपती यांचा विजय असो सर्वांनी जय जयकार केला गडागडांवर सर्व महाराष्ट्रभर शिवरायांचा जय जयकार झाला अशा प्रकारे सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्या सालापासून महाराजांनी राज्याभिषेक हा शक सुरू केला शिवाजी महाराज शकाकर्ते राजे झाले त्यांनी आपली नाणी पाडली निरनिराळ्या देशांचे वकील या समारंभास हजर होते इंग्रजांनी ऑक्झेंडेन नावाचा आपला वकील नजराना घेऊन पाठवला होता हा सोहळा पाहण्यासाठी दूरदूरचे प्रजाजन जमा झाले होते शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजली शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद